The strange, the bizarre, the unexpected. These are the kinds of subjects a man named Robert L. Ripley challenged us to
Believe it or not.
लहानपणी टीव्हीवरती एक शो यायचा, Ripley's Believe It or Not. तो आम्हाला खरंच खरंच खूप बघायला आवडायचा, मला आणि दादाला. अमितचं मला आठवत नाही, खूप लहान होता तो, म्हणजे माझा छोटा भाऊ. पण आम्ही फार आवडीने तो शो बघायचो. तर ते टीव्हीवरती ज्या ज्या काही गोष्टी बघितल्या होत्या त्याच्यातले बरेचसे पिक्चर्स आणि इथं त्या गोष्टी दिसत आहेत आम्हाला. मी खूपच एक्सायटेड आहे ते बघून सगळं. चला तुम्हालाही दाखवते, शॉर्टमध्येच दाखवेल, पण बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की खूप अमेझिंग आहेत त्या. हा आहे जगातला सगळ्यात उंच माणूस, म्हणजे 8.5 ते 9 फूट उंची आहे त्याची आणि खाली बसलेला आहे त्याच वेळेस दिसतंय हे 7.5 फुटाची. मी त्याच्या अगदी असं जवळ गेले होते, हात वगैरे सुद्धा किती मोठे आहेत बघायला. आणि अचानक एक आवाज झाला आणि हा माणूस उठून उभाच राहिला. हुबेहूब प्रतिकृती तयार केलेली आहे त्याची. आणि त्याच्याच शेजारी जगातला सगळ्यात बुटका माणूस, 3.5 फुटाचाच. कधी कधी माणसाच्या विक्षिप्त बुद्धीची आपण कल्पनाच करू शकत नाही. हा चायनामधला एक माणूस, त्याने त्याच्या डोक्यावरती एक होल करून घेतला आणि त्याच्यावरती कॅन्डल लावून रात्री गायडेड टूर देत होता व्हिजिटर्सला. आणखी एक विक्षिप्तपणाचा कळस म्हणजे हा लिझर्ड मॅन. त्यांनी 700 तास घालवून स्वतःच्या बॉडीवरती टॅटूज करून घेतले आणि जीभसुद्धा मधोमध कापून घेतली. हे झालं कृत्रिमपणा. पण काही लोक नैसर्गिकरित्याच वेगळी असतात. हा जो माणूस इथे तुम्हाला दिसतोय त्याला जन्मतःच 3 पाय होते आणि तो सॉकर प्लेअर, फुटबॉल खेळायचा सिसिलियाच्या नॅशनल टीमसाठी. आणि हा लाँग नोज मॅन इंग्लंडमधला, 7.5 इंचाचं त्याचं नाक आहे. बिलीव्ह it or not, पण हे खरंच आहे. ॲमेझॉनच्या जंगलामध्ये खूप विचित्र प्रथा होती की युद्धामध्ये शत्रूचं डोकं कापल्यानंतर ते त्याला श्रिंक करायचे, म्हणजे त्याची खूप वेगळी प्रोसेस होती आणि ते चषकाच्या स्वरूपात, एका ट्रॉफीच्या स्वरूपात ते देण्यात यायचं. किती अद्भुत आणि विचित्र आहे ना. आणि हे म्युझियम सगळंच ह्या अशा विचित्र गोष्टींनीच भरलेलं आहे. 100हून अधिक देशांमध्ये हे Ripley's Believe It or Notचं museum आहे आणि अशा वेगवेगळ्या गोष्टींनी हे भरलेलं आहे. कारण रॉबर्ट रिप्ली, त्याचा जर का इतिहास आपण बघायला गेलं तर त्याला मुळातच त्याची स्वतःची विचित्र एक सवय होती की विचित्र विचित्र गोष्टी गोळा करायच्या, त्याच्याबद्दल लिहायचं. त्याने एक वृत्तपत्रामध्ये कॉमिक सुरू केलं होतं आणि त्या निमित्ताने तो अपयशी खेळाडूंना भेटायचा. अपयशी असूनसुद्धा ते खूप विचित्र, म्हणजे वेगळंच काहीतरी त्यांच्या स्वभाव गुण असायचा.
तर ते पब्लिश करण्यासाठी त्यांनी ते वृत्तपत्राचा आधार घेतला आणि तसंच करत करत त्याला विचित्र गोष्टी शोधण्याची सवय लागून गेली. आणि जगभरातल्या, म्हणजे चायना म्हणू नका, London, Sicilia, Russia, Eastern Asia आणि जगातल्या बऱ्याच देशांमधून त्यांनी हे अशा विचित्र विचित्र गोष्टी जमा केल्या त्याचा आणि हे एक प्रदर्शन मांडलं. आता आज 100हून अधिक देशामध्ये Ripley's Believe It or Notचे museums, म्हणजे जनरली त्याला आता ऑडिटोरियम्स असं म्हणतात, आणि तिथे डोक्यावर शिंग असलेला माणूस, तीन डोकी असलेले माणूस, जन्मतःच पाय नसलेला माणूस, असे सगळ्या विचित्र गोष्टी ठेवलेल्या आहेत. आणि याच निमित्ताने जगातल्या कानाकोपऱ्यातल्या काही विचित्र प्रथा सगळ्यांच्या नजरेसमोर आल्या. जसं की ईस्टर्न एशियामधल्या बायकांच्या गळ्यामध्ये मेटलची रिंग टाकून ती त्या 15 ते 17 इंचापर्यंत उंच करतात. हे चायनीज कॅमल बोन कार्विंग काय अमेझिंग आहे. इतकी एक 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 इतक्या बारकाईने केलेल्या गोष्टी आहेत ह्याच्यात. बापरे. Chinese dragon ship. आणि हा इथे जो दिसतोय हा जगातला सगळ्यात मोठा टॉयलेट पेपर रोल आहे. <laughs> हा एवढा मोठा टॉयलेट पेपर रोल आहे की त्या एका टॉयलेट पेपर रोलपासून नॉर्मल साईजचे 95,000 रोल्स तयार होतील. आणि एवढंच नाही तर ग्रेट पिरामिड, गिझाचा ग्रेट पिरामिड तो पण पूर्ण कव्हर होईल एवढा मोठा आहे. आणि त्याच्याच बाजूला असलेले हे वेडिंग ड्रेसेस, ते वेडिंग ड्रेसेससुद्धा टॉयलेट पेपर्सनीच बनवलेले आहेत, फक्त आणि फक्त मार्केटिंगसाठी. हा इथे वरती ही जी पेंटिंग दिसते ती सुद्धा वेगवेगळ्या टॉयलेट पेपर रोलवरती बनवलेली आहे आणि ती परत एकत्र केली, असेंबल केली. तो टॉयलेट पेपर इतका पातळ असतो, नाजूक असतो, पण तरीही त्याच्यावरती पेंटिंग करून जिगसॉ पझल असतं ना, तशी ती एकत्र केलेली आहे. मग हे वेगळे पण नाही आहे का? म्हणूनच ती या म्युझियममध्ये आहे. हे बारकोडनी बनवलेले, असं प्रत्यक्ष बघताना काहीच दिसत नाहीये, पण कॅमेऱ्यामध्ये तो चेहरा दिसतोय. बीड्सपासून, मण्यांपासून बनवलेलं आहे बटरफ्लाय. असं प्रत्यक्ष बघताना ते काहीच विशेष वाटत नाहीये, पण कॅमेऱ्यामध्ये ते बोटावर बसलेलं फुलपाखरू दिसतंय. टायरपासून बनवलेला, टायरच्या पीसेसपासून बनवलेला हा लायन.
आणि हा जो ओंडका दिसतो इथे, हे लाकूड होतं, त्याचं आता झालेलं आहे दगडामध्ये रूपांतर. इथं लिहिलेलं आहे त्याच्याबद्दलची सगळी माहिती. Believe it or not. Lady तुम्हाला क्लिअरली लक्षात आहे, टीव्हीवरती बघितलेली कंबर छोटी, ते कमरेला काहीतरी बांधून ते बनवलेली छोटी कंबर. हे जे नाही मॅचस्टिकनी बनवलेली एअरक्राफ्टचं कॅरियर.
Yeah, that's what they wear underwater.
हे USS Forrestal Navy aircraft carrier आहे. 48,000 मॅचस्टिक्सपासून बनवलेले. एक एक डिटेल गोष्ट ॲड करताना 600 तास लागले. 600 तास आणि 48,000 मॅचस्टिक्स. हे पण एक मॅचस्टिकनी बनवलेली आहे, वर्ल्ड वॉर 2. आणि हे हिरोशिमा बॉम्ब, त्याचं रिप्लिका. किती एवढीशीच साईज आहे, पण डिस्ट्रक्शन केवढं मोठं आहे. युनिकॉर्न हेडमॅन, त्याच्याबद्दलची माहिती आहे इथं. Go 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 go. Piano. हो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मी Varsha Dhekane तुम्हा सर्वांचं आपल्या या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. जसं की तुम्हाला आता माहितीच आहे, मी आहे सध्या ब्रान्सन मिझुरीमध्ये आणि तिथं हे Ripley's Believe It or Notचं museum आहे. इतकं छान आहे. इथं कधी भेट दिली तुम्ही तर नक्की ब्रान्सनमधल्या Ripley's Believe It or Notला explore करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कॉमेंट करून सांगा. फार थोड्या गोष्टी मी कॅप्चर केलेल्या आहेत, पण खूप बघण्यासारखं आहे तिथे. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. See you next time.